ममडा, आज लक्ष्मीपूजन दिवशी करंजा बनवायला लागली.
हो बाळा, आपल्याला ह्या वर्षी नंदीपोळी बनवायलाच उशीर होत नाही का घ्यायला असंच, त्याच्यामुळे सगळं उशिरा उशिराच चाललंय आपलं नाही का. तर चला मग आज आपण करंजा करूया. तर करंजी करण्यासाठी आपण पीठ मळून घेऊयात पहिलं. हे मैदा घेतला, 1 किलोचं पाकिट आहे. पण आता पहिलं पीठ मळून घेणार आहे, नंतर मग बाकीचं नाही का सारण वगैरे बनवणार आहे. पीठ मळून ठेवलं ना म्हणजे पीठ मुरतं ना, त्यासाठी मग मळून ठेवूयात पहिलं पीठ आपण. आता चाळून घेतलं आपण आहे ना, आता ह्याच्यात मीठ टाकून घेऊया. आणि ह्याच्यातच आहे ना बाळा आपण 1 वाटी गरा टाकणार आहोत. गऱ्यात मैद्यात गरा टाकला ना म्हणजे मस्त पीठ होतं असं. सगळं मिसळून घेऊयात पीठ आणि गरा, म्हणजे मैदा आणि गरा दोन्ही. याच्यात आहे ना हे तूप टाकणार आहे आपण, तुपाचं मोहन देणार आहे पिठाला, कारण पीठ मग चांगलं मऊसूद राहतं ना हे टाकल्यावर, कडक अशी होत नाही करंजी. मग तुपाचं माप नाही घेतलेलं मी, अंदाजेच तूप टाकलेलं आहे सगळं. जसं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण टाकून घ्यायचं त्याच्यात पीठ, ते तूप सॉरी. आपल्याला गाठी फोडायला नाही ना जमल्या पटकन, डायरेक्ट असं चाळून घ्यायचं पीठ, कारण फोडायला खूप उशीर लागतो ना गाठी फोडायला त्याच्या. मग असं चाळून घ्यायचं पीठ. हे पीठ मी असं मस्त चाळून घेतलं, चुरायची गरज नाही लागली मला, कारण मी चाळून घेतलं ना त्याला. तर आहे ना आता आपण पाणी टाकून हे पाण्यात मळून घेणार आहेत पीठ आपण हे. थोडं थोडं पाणी करून मस्त घट्ट मळून घ्यायचं पीठ हे. असं एकदम पाणी नाही टाकायचं कधी, थोडं थोडं करूनच घट्ट पीठ मळून घ्यायचं हे.
दिवा चांगला आहे.
मस्त पीठ मळून घ्यायचं.
आता आहे ना हे चांगलं 15-20 मिनटं आहे ना आपण ह्याला असंच भिजायला ठेवूया, मुरत ठेवूया चांगलं. असंच आपण आता भिजत ठेवूया 15-20 मिनटं. 1 किलो आपण रवा घेतला आहे, आपण रव्याच्या नाही का रवा भाजून घेणार आहे करंजीसाठी. त्यासाठी आहे ना 1 किलो रवा घेतला आहे आपण. त्यानं मस्त चाळून भाजून घ्यायचा.
तिला मूर्ती गणपतीचं ती मंत्र लावून ठेवली का?
भाजून घेऊयात बारीक मस्त लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. सांडायला लागलं माझ्याकडं. हे ना मळताना तूप घेतलं होतं ना गरम करून, तीच टाकते आता ह्याच्यात. ते ना 2-3 चमचे तेल टाक नाही का तूप टाकून घेऊ. तुपात भाजू म्हणजे नाही का चव येते मस्त. तेलात भाजलं तरी चालतं.
काय ते?
वेळ लागल पण नाही का मस्त भाजायचा, म्हणजे चव येते किंवा कच्चे पण लागत नाही करंजी नाही का असं खातानी करंजी. मस्त आहे ना असा लाल होऊ द्यायचा. अजून 1-5 मिनिटं आपण भाजून घेऊयात मस्त. ह्याच्यात आणि ह्याच्यात फरक आहे का नाही, हे पांढरा आहे आणि ही लाल झाला आहे. अजून थोडासा भाजू म्हणजे खमंग लागल. मग आपण काढून घेऊयात. आता मस्त लाल भाजून झाला जरा ना. हे बघ कलर बघ आणि हा कलर बघ, असा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा मस्त. आता ही राहिलेला हा पण असाच लाल होईपर्यंत भाजून घेऊया. ह्याच्यात पण आहे ना 2-3 चमचे तूप टाकून घेऊयात आपण. पण आपण काढून घेऊया ते का दोन्ही सारखंच आहे ना, मस्त भाजले आता जरा हे. करंजी बनवायसाठी आहे ना आपण आहे ना सारण बनवणार आहे. तर त्यासाठी आपण इथं 1 किलो गरा घेतलाय, 1 किलो गरा घेतलाय आणि ह्याच्यात आहे ना आपण 1 किलो म्हणजे सॉरी अर्धा किलो खोबरं घेतलं ते खिसून घेतल्या ते, आणि बदाम घेतल्यात, काजू घेतल्यात आणि खसखस घेतली आणि हे खारका घेतल्या त्या थोड्याशा असे फोडून यातलं बी काढून घेतल्या ते. आता ह्याला आपण आहे ना बारीक करून घेऊयात. तर पहिलं खोबरं आहे ना, आपण जसं गरा भाजला ना तसंच खोबरं भाजून घ्यायचं. भाजून म्हणजे काय, असं करपवून नाही टाकायचं किंवा लाल होईपर्यंत नाही भाजायचं. नुसतं ह्याच्यातलं ओले पण आहे ना ही फक्त काढायचं आहे. नुसतं एक नाही का असं नॉर्मली थोडंसं भाजून घ्यायचं. असं आहे ना भाजायचं म्हणजे करपू पण द्यायचं नाही, ह्याच्यातलं फक्त मॉइश्चर निघला पाहिजे नाही का, असं ओलेपणा निघला पाहिजे. मस्त असं हे झालं, बारीक होतंय म्हणजेच नाही का. आता आहे ना या बाजूला काढून घेऊया खोबरं, कारण ह्याच्यातच मिक्स करायचं ना आपल्याला. मग मी साईडलाच काढून घेते इथंच. असंच भाजून घेऊयात आपण. हे पण असंच बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं मस्त. हे पण एका बाजूला काढून घेऊयात आपण.
आई, तू हे सारण बनवतेस?
हा, सारण बनवते बाळा मी. रांगोळी काढत होती ना तू, रांगोळी काढत होती ना?
हो.
हो, ये इकडं. आता आहे ना ह्याच्यात आपण खसखस भाजून घेऊया ते.
आई, हे कसं माप घेतलंयस तू म्हणजे?
हे कसं माप घेतलंय बाळा, हे 1 किलो गरा घेतलंय.
हा.
आणि अर्धा किलो खोबरं, अर्धा किलोच्या म्हणजे 1.5 पावशेर म्हणा, कारण मी त्याच्यातलं थोडंसं वापरलं होतं, तर 1.5 पावशेर खोबरं येईल. 1.5 पावशेर खोबरं आणि हे पाव किलो खारका घेतलेलं आहे. हे बदाम आणि काजू याचं माप नाही घेतलं, अंदाजच घेतलेलं आहे. तर मी पहिलं पण सांगितलं मी व्हिडिओमध्ये, तू विचारते म्हणून तुला पण सांगते मी नंतर, नाही का?
ओके.
पुन्हा गॅस बंद करून घेऊया. हे आहे ना आपण काढून घेऊया आता. हे आहे ना भाजून झाले आता हे आपण आता बारीक करून घेऊया. हे बदाम, काजू आणि खारका हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात आपण.
हो.
म्हणजे तीन जिन्स नाही का, खारी, बदाम, आताच बदाम केले तर बारीक केलेले आणि ह्याच्यातच साखर टाकून घेऊयात आपण, म्हणजे व्यवस्थित बारीक होईल सगळं नाही का. वाटी टाकली मी ह्याच्यात 2 आणि 3 वाट्या मी माझ्या अंदाजे घेतल्या. 1 किलो ह्याला गऱ्याला, 1 किलो गऱ्याला 3 वाट्या साखर घेतली आणि हे ड्रायफ्रुट्स घेतले. तर हे आता ना मिक्सरमध्ये आपण असं आबडधोबड बारीक करणार आहोत, कारण असं बारीक करून घेऊयात आपण. हे असं बारीक करून घ्यायचं नाही का. हे खारीक, काजू आणि बदाम आणि साखर पण ह्याच्यातच मी वाटून घेते. मस्त असं बारीक करायचं, म्हणजे लय बारीक पण नाही बरं का हे, आणि मोठं पण नाही, मीडियम. ह्याच्यातच आहे ना 15-20 विलायची आपण आहे ना सोलून घेतलेले, तर आपण ह्याच्यात टाकून देऊ बारीक करायला. म्हणजे मी साखर बरोबर वाटलं ना बारीक होऊन जाते लगेच. हे असं मस्त पावडर झाली ह्याची. नाही हे गरा, हे खोबरं, हे आता मिक्स करून घेऊयात आपण. हे ड्रायफ्रूट बारीक केलेलं, साखर हे मिक्स करूनच बारीक करून घेतलेलं, हे पण ह्याच्यात टाकून देऊयात आपण. हे आहे ना साखर बारीक करून घेतलेली, पिठी साखर नाही मी टाकलेले, आपली साखरच आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची, म्हणजे चांगली वाटते नाही का ते. पिठी साखर घेतल्यावर नाही बरोबर वाटते ते. ह्याच्यातच ही खसखस पण टाकून घ्यायची, भाजून घ्यायची खसखस, कधीच कच्ची टाकायची नाही. हे तर आहे ना सगळ्याचं एक जीव करून घेऊयात आपण. मस्त खूप छान येतं ह्याचं. असं सारण बनवून घ्यायचं, खूप छान होतं सारण असं. याचं मेन महत्त्वाचं असं आहे की गरा फक्त लाल भाजायचा, कच्चा ठेवायचा नाही गरा जरा पण, आणि खोबरं पण एक वर्षभर म्हणलं तरी राहते हे असं ठीक केलं तर.
मला लागलं ते पण ते
आपलं सारण तर आता तयार आहे. आता करंज्या करायला घेऊयात आपण. हे ना अर्धा तास झाला आता पीठ मळून ठेवलं होतं, मस्त मऊ झालं मस्त पीठ. आपण आता करायला घेऊयात करंज्या. असं मस्त मऊ झाले
आपलं तिकडे.
असं मस्त करून घ्यायचं करंज्या.
पहिलं आम्ही लहान होतो तेव्हा आमची आई, आजी आमची असे चिटकवून करायचे. तेव्हा कापत बसत नव्हत्या. असं झालं की असं मस्त चिटकवून घ्यायचे. मग त्यापेक्षा ना ही छान दिसते हाताने चिटकावलेली नाही का, मस्त. हे कापलेली नाही म्हणजे एवढी बरोबर वाटत. अशाच करून घेऊयात आपण. काय अशा पण करूयात, काय अशा पण करूयात. असं मी आहे ना फिरकीने एक पण नाही कापून केलेले, सगळ्या हाताने चिमटवलं त्याला.
मस्तच.
पेपर नाही टाकला तिथून खाली.
आता टाक.
ताट घे, मग ताटात काढते तोपर्यंत.
हा.
हे आपल्या करंज्या तयार आहेत असे. मस्त ना?
मस्तच गाई.